पुऱ्या करायला लागलोय.
आज पुऱ्या का बरं?
अं, पोळ्याचा कटाळा आलाय म्हणून पुऱ्या करायला लागलो. कोणचं तर गो- पुरी भाजी.
पोळ्या पोळ्या खाऊन कंटाळा आलाय.
हा.
पोळ्या खाऊन कठाळा आलाय?
हा, पुरे भाजे भजे खाऊ वाटायला म्हणून केला.
होय.
हा.
भाजी काय करता मग?
मग आणि गोड बटाट्याची भाजी, भजे, पापड,
बटाट्याची भाजी.
हा.
पुरी आणि गोड म्हणलं तर खीर केली आम्ही.
हा. अगं बाई ग, कशाची केली आहे खीर?
हा. हा, गव्हाची खीर केली.
होय.
हा.
बर बर बर.
अजून काय पाहिजे सांगा.
काय नको बाई, आता काय पाहिजे?
हा, अहो पोळ्या पोळ्या कंटाळा आलाय. आमटी पोळी खायचं आणि बसायचं. हा.
आमटी पोळीचा कटाळा आलाय.
हा, म्हणून पुरी भाजी करायला लावली. अरे जरा बटाटा हलव, बटाटा घाल, पुऱ्या तळाले, भजे करायचं.